नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्र लाभार्थ्यांना 3 गॅस सिलेंडर अगदी मोफत मिळणार आहे आणि ते शासनाकडून दिले जाणार आहे. मित्रांनो, याबाबत शासनाकडून GR प्रकाशित करण्यात आला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या GR बाबत सविस्तर माहिती मिळणार आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्र लाभार्थ्यांना सिलेंडर लाभ कसा मिळेल याबाबत सविस्तर माहिती मिळणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 30 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने हा GR प्रकाशित केला आहे. या GRचे टायटल मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजेच रिफिल मोफत उपलब्ध करून देणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर ते गॅस सिलेंडर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्र लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे आणि या योजनेचे नाव मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असे या ठिकाणी ठरवण्यात आले आहे. मित्रांनो, या GRच्या माध्यमातून तो आता शासन निर्णय कोणता घेण्यात येणार आहे हे या ठिकाणी आपण सविस्तर पाहूया. शासन निर्णय. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांचा कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजेच रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येईल.
लाभार्थ्यांची पात्रता. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. सद्यस्थिती राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत प्राप्त असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. एक कुटुंबात राशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनास गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुदेय असेल.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.